न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
कोण म्हणतात shrirampur जिल्हा होत नाही? shrirampur जिल्हा आमच्या हक्काचा जिल्हा, shrirampur जिल्हा, shrirampur जिल्हा, स्वाभिमानी shrirampur जिल्हा.
अहमदनगर जिल्ह्याचे विभाजन करून प्रभू श्रीरामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेला shrirampur तालुका जिल्हा करण्याची मागणी अनेक वर्षांपासून शासन दरबारी प्रलंबित आहे. प्रभू श्रीरामाच्या नावाने असलेला तालुका जिल्हा करावा या मागणीसाठी shrirampur तालुक्यासह शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला आहे. या बंदमध्ये स्वाभिमानी जिल्हा कृती समितीसह सर्वपक्षीय नेत्यांनी, व्यापारी संघटनांनी, नागरिकांनी सहभाग घेतला. यावेळी स्वाभिमानी जिल्हा कृती समितीच्या वतीने प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. shrirampur जिल्हा करावा ही मागणी बऱ्याच वर्षांपासून प्रलंबित असून या प्रकरणी मंत्र्यांना जिल्हा बंदी करण्यात येणार असून तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी स्वाभिमानी जिल्हा कृती समितीचे सुभाष त्रिभुवन यांनी दिला.
अहमदनगर जिल्ह्याचं विभाजन होऊन shrirampur जिल्हा करावा हा गेली 40 वर्षापासून श्रीरामपूरकरांची मागणी आहे. तर त्या अनुषंगाने आज आम्ही स्वाभिमानी जिल्हा कृती समितीच्या वतीनं shrirampur जिल्हा करावा या मागणीसाठी या ठिकाणी shrirampur बंद पुकारण्यात आला होता. त्याला सर्व व्यावसायिकांनी श्रीरामपूरकरांनी स्वयंस्फूर्तीने बंद कडकडीत बंद ठेवून जाहीर पाठिंबा दर्शवलेला आहे. तर इथून पुढच्या काळामध्ये आम्ही उग्र स्वरूपाचं आंदोलन करणार आहे. मग ती मंत्र्यांना इथं घेराव घालणार आहोत आम्ही. त्याच्यानंतर आम्ही मंत्र्यांना या ठिकाणी जिल्हा देखील बंदी करणार आहोत. आम्ही इथं या ठिकाणी मंत्री लोकांना येऊ देणार नाही. आमची एकच मागणी आहे, shrirampur जिल्हा झाला पाहिजे. मग तो कुठल्याही जाती धर्माचा तो कुठल्याही पक्षाचा तो shrirampur म्हणून एक झालेला आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही shrirampur जिल्हा करण्यासाठी हे आंदोलन तीव्र करणार आहे. म्हणून शासनाने सरकारने लवकरात लवकर shrirampur जिल्हा हा घोषित करावा, अन्यथा याही पेक्षा उग्र आंदोलन छेडले जातील असा या ठिकाणी मी स्वाभिमानी जिल्हा कृती समितीच्या वतीनं जाहीर इशारा देतो. धन्यवाद.
यावेळी मनसेचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब शिंदे यांनी बोलताना सांगितले की shrirampur जिल्हा होण्यासाठी सर्व सुविधा उपलब्ध असताना राजकारणापायी हा प्रश्न प्रलंबित ठेवण्यात आला. श्रीरामपूरच्या हितासाठी मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा त्यांनी यावेळी दिला.
परंतु हा काय कोणाचा वैयक्तिक विषय नाही किंवा आमचा नाही, हा shrirampur जनतेचा विषय. जर shrirampur जिल्हा झाला नाही तर shrirampurचा येणारा काळ हा अतिशय बिकट असणार आहे. कारण या ठिकाणी 8-9च्या नंतर या ठिकाणी shrirampurला यायला संगमनेरवरून गाड्या मिळत नाही, नेवाशावरून इकडे यायला गाड्या मिळत नाही, नगरवरून इकडे यायला गाड्या मिळत नाही आणि वैजापूरवरून तर 8-9च्या नंतर लोक येत नाही. तर अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. आपल्या इथं पाण्याची सोय आहे, शासकीय कार्यालयांची सोय, सगळी व्यवस्था आहे. सर्व बाजूने शासनाला जे काही पाहिजे आणि जी जागा पाहिजे ती जागा सुद्धा उपलब्ध आहे शासकीय कार्यालयाला. असं सगळं असताना आपली मागणी 30-40 वर्षापासून असताना आणि अचानक मध्यंतरीच्या काळामध्ये संगमनेर जिल्हा व्हावं असं संगमनेरच्या लोकांनी पुढाकार घेतला आणि त्यांनी सुद्धा आंदोलन चालू केले. असं shrirampur आणि संगमनेर चालू असताना शिर्डीकरांची मागणी नसताना त्या ठिकाणी अपर जिल्हाधिकारी कार्यालयाचं त्या ठिकाणी shirdiमध्ये झालं. निवडणुकीवर बहिष्कार घालणार, निवडणूक होऊन देणार नाही, आम्ही मतदान करणार नाही. तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी मी सांगतो, कुठल्या एका पक्षाला नाही, कुठल्या पक्षाच्या विरोधात नाही, कुठल्या नेत्याच्या विरोधात नाही, shrirampurच्या हितासाठी, shrirampurच्या तरुणांना रोजगार मिळावा याच्यासाठी, shrirampurच्या तरुणांना या ठिकाणी चांगलं शिक्षण मिळावं याच्यासाठी, shrirampurातील या व्यापाऱ्यांना चांगला रोजगार मिळावा, त्यांचा व्यापार चांगला व्हावा, शेतकऱ्यांच्या पिकाला हमी भाव मिळावा याच्यासाठी shrirampur जिल्ह्याची गरज आहे. तुम्ही सर्वांनी याची दखल घ्या आणि आपल्या सर्वांनी कुठल्याही पक्षाचा विचार न करता आपण जर विधानसभेच्या अगोदर shrirampur जिल्हा झाला नाही तर निवडणुकीवर बहिष्कार, बहिष्कार, बहिष्कार हा एकमेव पर्याय आहे.
यावेळी shrirampur शहर आणि तालुक्यात कडकडीत बंद पाळण्यात आला आहे. यावेळी काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, भाजपा, मनसे, RPI तसेच इतर सामाजिक संघटना, व्यापारी संघटना यांचे कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.